नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एक वाटी गव्हाच्या पिठापासून गोल गरगरीत असे आणि टुम्म फुगले जाणारे गुलगुले. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल काय सुरेख ही रेसिपी दिसत आहे. दिसायला जितकी अप्रतिम दिसते तितकीच हे चवीला भन्नाट असे लागतात. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता अगदी जाळीदार असे हे गुलगुले बनले गेलेले आहेत. त्याचबरोबर आतून अगदी मऊसूद असे हे बनले जातात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याचबरोबर एक चाळणही घेतले. तर एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ चाळणीच्या सहाय्याने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. कोणतीही रेसिपी बनवत असताना सुरुवातीला पीठ हे चाळूनच वापरावे, कारण त्याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो आपल्याला बाहेर काढता येतो. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. तो गूळ पातेल्यामध्ये घालायचा आहे आणि त्याच वाटीने मी ते अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ते पाणीही या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण गुळामध्ये पाणी व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून गूळ वितळवण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आपला गूळ वितळला जात आहे तोपर्यंत आपण इथे एका खलबत्त्यामध्ये एक चमचा खसखस घेतलेली आहे, त्याचबरोबर एक चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही जाडसर आपण ठेचून घेऊया. खसखस आणि बडीशोप असं छान ठेचून घातल्यामुळे गुलगुल्याला छान अशी चव येते. आता आपण हे ठेचून घेतलेले खसखस आणि बडीशोप पिठामध्ये घालून पीठ व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपण जे गुळाचे पाणी बनवायसाठी ठेवलं होतं ते बनलं गेलं आहे का हे चेक करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा हा गूळ वितळला गेलेला आहे. आता आपण हा गूळ पिठामध्ये वापरणार आहोत. तर गूळ वापरताना आपण हा गाळून वापरायचा आहे.
तर इथे पुन्हा एकदा पिठामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घेतले, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्यामुळे त्याची चव अजूनच वाढते. एक अर्धा चमचा खायचा सोडा घेतलेला आहे, तोही या पिठामध्ये घालून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण जे गुळाचे पाणी बनवून घेतले होते ते या पिठामध्ये गाळून वापरूया. इथे मी सर्व पाणी पिठामध्ये वापरलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अजून आपल्याला पाण्याचा वापर करायची गरज आहे. तर इथे मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला त्याच्यातील थोडंसं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर अजून थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल या कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. जर जास्त पातळ झालं तर आपले जे गुलगुले बनवतो ते चपटे बनतात, ते व्यवस्थित फुगले जात नाहीत. तर गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण हाताच्या साहाय्याने गुलगुले बनवायला घेऊया. सुरुवातीला गॅसचं फ्लेम मोठी ठेवून छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गुलगुले तळायचे आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल पीठ अगदी तेलामध्ये सोडल्या सोडल्या छान असे टम्म हे गुलगुले फुलले जात आहेत आणि एका बाजूने व्यवस्थित भाजल्यानंतर आपसुकच ते पलटी होऊन पुन्हा दुसऱ्या बाजूने व्यवस्थित असे खरपूस भाजले जात आहेत. आपल्याला छान असे तांबूस रंगावरती हे गुलगुले भाजायचे आहेत. त्यासाठीच आपल्याला गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून छान असे हे गुलगुले आपण तळून घेऊया. काय सुरेख हे गुलगुले दिसत आहेत, चवीला तर अप्रतिम लागतात. छान आता हे गुलगुले तळून झालेले आहेत. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि राहिलेले गुलगुले सेम पद्धतीनेच आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल या पद्धतीनेच आपल्याला सर्व गुलगुले बनवायचे आहेत.
रेसिपी खूप सोपी आहे, तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल या पद्धतीने आपल्याला छान असे गुलगुले बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी संपूर्ण गुलगुले इथे बनवून घेतलेले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी जर तुम्ही इथे पाहिली तर तुम्हाला समजून जाईल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही इथे पहा काय सुरेख हे गुलगुले बनले गेलेले आहेत. हे गुलगुले अगदी 8 दिवस आरामात टिकतात. तुम्हाला जर प्रवासाला बाहेर जायचं असेल तर तुम्ही हे सोबत तुमच्या बनवून घेऊ शकता. तुम्ही रेसिपी ही एकदा नक्की ट्राय करा.